एक ॲडवायझरी बोर्ड ज्याला आपण मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये असतं, तसं स्मॉल लेवलवर आपण एक सल्लागार म्हणून किंवा ॲडवायझर म्हणून किंवा कन्सल्टंट म्हणून लोक घ्यायला हवेत किंवा कशा प्रकारचे घ्यायला हवेत आणि त्याचा काय फायदा होतो?
तुमच्या प्रगतीचा मार्ग असतो तुमचे निर्णय आणि तुमची हे निर्णय किती चांगले, किती योग्य आणि किती सरळ दिशेला असतात ते फार महत्त्वाचं असतं. पूर्ण जग एका दिशेला प्रवास करतं, पण तुम्ही कुठच्या रस्त्यावर प्रवास करणार हे जर तुम्हाला दाखवणारा कोण मिळाला तर तुमचं यश गॅरंटीड आहे. सूरजच्या दिशेला किती वेगाने प्रवास केला तरी नरिमन पॉईंट काय येणार नाही. तर ती दिशा दाखवायचं काम तुम्हाला एक कोच किंवा एक मार्गदर्शक करू शकतो आणि जीवनामध्ये मार्गदर्शक असणं फार गरजेचं आहे, विशेष करून बिझनेसमध्ये.
कारण बिझनेस आपल्याला ओव्हरऑल कळतो, पण सब्जेक्ट नॉलेजसाठी एक ॲडवायझर लागतो. अशा ॲडवायझरचा काय रोल असतो?
असा ॲडवायझर तुम्हाला डोमेन नॉलेज शेअर करू शकतो आणि यूज केस वाढवू शकतो. तर युजर्स यूज केस किंवा न्यू युजर्सचे यूज केस तुम्हाला एक ॲडवायझर चांगल्या पद्धतीने सांगू शकतो.
नवीन उद्योजक जे असतात ना, त्यांनी मला वाटतं एकमेकांशी असोसिएट होऊन एकमेकांचा ॲडवायझर व्हायला हवं.
तुम्हाला लोकांमध्ये वावरत राहणं फार महत्त्वाचं. तर तुम्हाला भरपूर काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी नवीन समजतं आणि आजचा जो जमाना आहे ना हा क्रॉस लर्निंगचा आहे.
सो, उद्योग यश या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळी एक विषय घेतो आणि मराठी उद्योजक, महाराष्ट्रातील जे उद्योजक आहेत ते रोजच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम फेस करतात याच्यावर आपण चर्चा करतो. आणि आज आपल्याबरोबर Agnelorajesh Athaide sir आहेत. सर, आपल्याला नेहमी असं म्हटलं जातं की it is lonely on the top, you know, एकटा उद्योजक असतो आणि महाराष्ट्रामध्ये मराठी उद्योजक ना हे पहिल्या पिढीचे आहेत. मराठी समाज हा बिझनेससाठी ओळखला जात नाही, पण जे नवीन उद्योजक तयार झालेत त्यांना गाईड करणारं कोणी नसतं किंवा त्यांच्यामध्ये इकोसिस्टम अशी नसते. तर बऱ्याचदा मला असा प्रश्न विचारतात लोक की मला डिसिजन घेण्यामध्ये I get confuse, मला कन्फ्युजन होतं किंवा मला कोणीतरी गाईड करणार हवं, मेंटॉर असावा. तर what do you think, एक एक ॲडवायझरी बोर्ड ज्याला आपण मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये असतं, तसं स्मॉल लेवलवर आपण एक सल्लागार म्हणून किंवा ॲडवायझर म्हणून किंवा कन्सल्टंट म्हणून लोक घ्यायला हवेत किंवा कशा प्रकारचे घ्यायला हवेत आणि त्याचा काय फायदा होतो?
तुमच्या प्रगतीचा मार्ग असतो तुमचे निर्णय आणि तुमची हे निर्णय किती चांगले, किती योग्य आणि किती सरळ दिशेला असतात ते फार महत्त्वाचं असतं. म्हणजे पूर्ण जग एका दिशेला प्रवास करतंय, पण तुम्ही कुठच्या रस्त्यावर प्रवास करणार हे जर तुम्हाला दाखवणारा कोण मिळाला तर तुमचं यश गॅरंटीड आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मी सूरजच्या दिशेला किती वेगाने प्रवास केला तरी नरिमन पॉईंट काय येणार नाही.
हो.
तर ती दिशा दाखवायचं काम तुम्हाला एक कोच किंवा एक मार्गदर्शक करू शकतो आणि जीवनामध्ये मार्गदर्शक असणं फार गरजेचं आहे, विशेष करून बिझनेसमध्ये. सचिन तेंडुलकर जर आपण स्पोर्ट्समध्ये पाहिला तर रिटायरमेंटच्या दिवशी सुद्धा त्यांचा कोच होता, बॅटिंग कोच होता.
हम्म.
म्हणजे आपण असा आपल्याला असं आश्चर्य वाटत असेल की सचिन तेंडुलकरला बॅटिंग कोचची गरज काय, तर सचिन तेंडुलकर, विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी सगळ्यांना आणि आजचे जे क्रिकेटर सगळ्यांना कोच असतातच. आरसा दाखवणारा माणूस पाहिजेच. आरसा दाखवला ना की आपल्याला आपल्या चुका समजतात आणि मग ते आपण रेक्टिफाय करू शकतो, कारण आपण एका स्वतःच्या बिझनेसच्या छत्रीखाली असतो.
हम्म.
तर ॲडवायझर किंवा मार्गदर्शक किंवा कोच हा फायदेशीर व्यक्ती असतो.
हम्म.
बिझनेसमध्ये देखील तुम्हाला तो फायदेशीर माणूस असलाच पाहिजे.
हम्म.
Advisor, board board of advisor जे असतात ना ते तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज देखील आणून देतात.
हम्म.
ते तुम्हाला समजूत घालतात. त्यांच्या अनुभवाचा लाभ तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये मिळू शकतो. तर नेहमी जीवनामध्ये द्रोणाचार्य असणं गरजेचं आहे. आपल्याला आपण एकलव्य आहोत हे अगोदर मानलं पाहिजे आणि दुसरं आपल्याला द्रोणाचार्याची गरज आहे हे देखील सत्य कबूल केलं पाहिजे. आणि एक द्रोणाचार्य कशाला, तुम्ही अनेक ठेवा.
हं. हं.
आता तुम्हाला दोन प्रकारचे द्रोणाचार्य दिसतात. एक ज्यांना तुम्ही एंगेज करतात प्रोफेशनली आणि दुसरं ज्यांना तुम्ही बघून शिकतायत.
हं. हं.
असे भरपूर द्रोणाचार्य आहेत. माझ्या जीवनामध्ये पंधरा वीस आहेत, तुमच्या जीवनामध्ये असतील.
हं.
तुम्ही देखील अनेक लोकांना द्रोणाचार्य आहातच, because you do life coaching, you do business coaching.
हं. Yes. Yes.
तर त्याचा लाभ नक्कीच लोकांना होतो. आणि बऱ्याच वेळेला कसं असतं, जो उद्योजक असतो ना त्याच्याकडे असे कान नसतात ऐकण्यासाठी की बाबा मला हा त्रास आहे, कारण तो दिवसभर लोकांचे त्रास ऐकत राहतो, वेंडरचे, स्टाफ्सचे, गव्हर्नमेंटचा त्रास, पेशंटचा त्रास, कस्टमरचा त्रास.
हं. हो. क्लायंट्स.
हा त्रास ऐकून ऐकून तो त्रासावलेला असतो, पण त्याचं कोण ऐकायचं?
हो. हं.
तर that can be done with a coach. आणि प्रत्येक सक्सेसफुल उद्योजक he has a Dronacharya, त्याच्याकडे कोच आहे.
येस.
आणि प्रत्येक यशस्वी बिझनेसवर एक एकदम सक्सेसफुल ॲडवायझरी बॉडी असते आणि ती ॲडवायझरी बॉडी त्यांना मार्ग दाखवते आणि ऑपॉर्च्युनिटीज देखील आणून देतं.
हं.
आणि तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. मी जेव्हा पण ॲज अ स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर कोणाच्याही बिझनेसमध्ये जर इन्व्हेस्ट करत असलो तर सर्वात अगोदर मी काय पाहतो माहिती आहे का तुम्हाला, की त्यांच्या कंपनीमध्ये इतर इन्व्हेस्टर कोण आहेत, त्यांच्या कॅप टेबलवर कोण आहेत.
हं.
त्याच्यामध्ये मला समजतं की ह्या उद्योजकची बुद्धिमत्ता केवढी आहे पहिलं. दुसरं, त्याचा ॲडवायझरी बोर्ड आहे का, जर आहे तर त्याच्या ॲडवायझरी बोर्डावर कोण आहे.
हं. हं.
परवाच्या दिवशी मी एका कंपनीला ह्यासाठी रिजेक्ट केलं कारण त्याच्या ॲडवायझरी बोर्डवर पाच लोकं होती आणि त्याच्यातली दोन अशी आहेत जे नेगेटिव्हिटीचे चॅम्पियन आहेत, कारण त्यांना मी दोन तीन ठिकाणी आढळलोय.
अच्छा.
तर त्यांची जी विचारधारा आहे ना, that is not very positive.
हं.
तर त्यामुळे मी ती ऑपॉर्च्युनिटी रिजेक्ट करून टाकली, म्हणजे ऐकली पण नाही, मला ऐकायचं पण नाही आहे.
हं. हं.
That is how important your advisory board is, that is how important your cap table is. तुमच्या व्यवसायामध्ये निगडीत काय लोक आहेत त्यांचा तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो.
हं.
समजा जर ती नावं चांगली असती, अनेक असे उद्योग मी त्याच्यामध्ये असं शिरलोय कारण त्या बिझनेसशी निगडीत जी लोक आहेत ना ती क्वालिटी लोक आहेत आणि त्या लोकांचा त्या बिझनेसला फायदा होतो आणि मी जर त्या लोकांबरोबर जुडलो तर मला देखील त्यांचा फायदा होऊ शकतो त्या बिझनेसच्या मार्फत.
हं.
तर advisory board is a form of advertisement की माझ्याबरोबर ही लोकं उभी आहेत, तर त्यांचं goodwill it rubs off on to your goodwill.
करेक्ट.
आणि एक आणि एक दोन होत नाही, तर एक आणि एक अकरा होतात.
क्या बात है! सो पर्सनल कोच आणि पर्सनल ॲडवायझर असतातच, पण बऱ्याचदा आपण आधीच्या पॉडकास्टमध्ये डायव्हर्सिफिकेशनवर बोललो. डायव्हर्सिफिकेशनवर आपण खूप डिटेलमध्ये चर्चा केली. पण बऱ्याचदा ना आपण ज्या फील्डमध्ये डायव्हर्सिफाय करतो तिकडे आपल्याला त्या इंडस्ट्रीचं नॉलेज नसतं किंवा किंवा त्या सस्ट त्या सब्जेक्टचं डोमेन नॉलेज नसतं आपल्याकडे. अशा वेळी एक सब्जेक्ट एक्सपर्ट ॲडवायझर जर आपण घेतला तर आपल्याला त्या इंडस्ट्रीमध्ये डायव्हर्सिफाय करता येईल किंवा तो बिझनेस आपल्याला सुरू करता येईल, जरी आपल्याला तो बिझनेस कळत नसेल तरी. कारण बिझनेस आपल्याला ओव्हरऑल कळतो, पण सब्जेक्ट नॉलेजसाठी एक ॲडवायझर लागतो. तर अशा ॲडवायझरचा काय रोल असतो बिझनेसमध्ये?
असा ॲडवायझर तुम्हाला डोमेन नॉलेज शेअर करू शकतो आणि यूज केस वाढवू शकतो. फॉर एक्झाम्पल, आम्ही वॉटर स्टोरेज टँक मॅन्युफॅक्चर करतो एस डी जी सिक्सच्या खाली, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
त्या वॉटर स्टोरेज टँक्स आम्ही मेटलनी बांधतो आणि त्याच्यामध्ये एक थैली असते ज्याला आम्ही लायनर म्हणतो.
हम्म. हम्म.
त्या लायनीमध्ये पाणी जमा होतं आणि वॉटरचं वॉटर स्टोरेज टँकची स्ट्रेंथ त्या लायनरला होल्ड करण्यासाठी तुम्हाला मिळते, बरोबर आहे.
हम्म.
परंतु जर ती थैली तुम्ही काढली तर त्याच मेटलला आणि त्याच टेक्नॉलॉजीला यूज करून तुम्ही फूड ग्रेन स्टोअर करू शकता.
हम्म. हां.
त्या फूड ग्रेन स्टोरेज टँकला आपण म्हणतो सायलोस, बरोबर आहे.
सायलोज.
परंतु माझे जे पार्टनर आहेत त्यांची एक्सपर्टीज वॉटरबद्दलची आहे, पाणीशी निगडीत सगळी त्यांना अनुभव आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना विजडम आहे, ज्ञान आहे. आता सायलोज हा क्षेत्र आमच्यासाठी जर समजा नवीन असला तर सायलोसच्या क्षेत्रातल्या माणसाला जर आम्ही ॲडवायझर बनवलं तर आम्हाला त्याच्या यूज केसबद्दल जास्ती माहिती मिळू शकते.
हम्म. हम्म.
लर्निंग कर्व माझा छोटा असू शकतो, कारण प्रत्येक डोमेन नॉलेजमधलं लर्निंग कर्व मी स्वतः घेऊ शकत नाही. माझी शिकण्याची क्षमता असते, माझी जिथे क्षमता संपते तिथे मी एका ॲडवायझरच्या खांद्यावर निर्भर राहू शकतो. तर अशा पद्धतीच्या आणि अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा तुम्हाला तो ॲडवायझर जो असतो तो तुम्हाला उपयोगी पडू शकतो. तर युजर्स यूज केस किंवा न्यू युजर्सचे यूज केस तुम्हाला एक ॲडवायझर चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. फॉर एक्झाम्पल, याच फॅक्टरीमध्ये मी आता माझ्या दोन तीन अशा मित्रांना घेऊन जाणार आहोत घेऊन जाणार आहे ज्यांना मल्टिपल यूज केसबद्दल भरपूर ज्ञान आहे.
हम्म.
तर मी त्यांना फॅक्टरीमध्ये का घेऊन जाणार आहे? त्यांनी माझी फॅक्टरी बघावी, त्यांनी माझा वर्कफोर्स बघावा, त्यांनी माझी मशिनरी बघावी, त्यांनी माझं रॉ मटेरियल बघावं आणि त्यांनी मला सांगावं की या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर मी अजून किती पद्धतीने करू शकतो किंवा या इन्फ्रास्ट्रक्चरच्या वापरेने मी अजून काय प्रोडक्ट बनवू शकतो ज्याच्यामुळे माझा नवीन मार्केट क्रिएट होऊ शकतो. मला ते सस्टेनेबल का होणार? कारण मी त्या नवीन प्रोडक्टसाठी हे सेटअप लावलं नाही आहे, हे सेटअप ऑलरेडी अस्तित्वात आहे. आता या सेटअपचा वापर मी एका नवीन बिझनेससाठी करणार आहे. तर ते यूज केस बघण्यासाठी, समजण्यासाठी आणि कोणीतरी मला दाखवण्यासाठी मी त्या मित्रांना तिकडे घेऊन चाललो.
Correct correct. So advisors is not only about giving advice, पण जसं तुम्ही आत्ता म्हणालात की ते खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचे कुठले ॲडवायझर्स आहेत, that can be a good marketing or a bad marketing also. म्हणजे तुमच्या कंपनीवर कुठले लोक आहेत त्याच्यावरनं कळतं की तुम्ही किती पॉवरफुली बिझनेस करताय किंवा कुठले लोक तुमच्यावर विश्वास ठेवतायत आणि तुमच्यावर असोसिएट होत आहेत. So your advisor is also a asset to the company आणि त्याच्यामुळे वेगवेगळे मार्ग ओपन होऊ शकतात. त्यामुळे मला वाटतं नवीन मार्केटमध्ये जाण्यासाठी त्या ॲडवायझरचं नॉलेज किंवा त्याचं नेटवर्क हे चांगलं खूप मिळू शकतं. मला वाटतं खूप मोठ्या कंपन्या हे करतात की जेव्हा त्यांना एका नवीन फील्डमध्ये जायचं असेल तर त्या फील्डमधले ऑलरेडी जे पितामह लोक आहेत त्यांना ते बोर्डवर घेतात आणि you know they can expand the business. आता नवीन उद्योजक जे असतात ना, त्यांनी मला वाटतं एकमेकांशी असोसिएट होऊन एकमेकांचा ॲडवायझर व्हायला हवं. तो as a small business owner, how to get more wisdom about your business? आपल्याला सगळ्यात जास्त नॉलेज कुठून मिळवता येईल किंवा दुसऱ्यांच्या चुकातनं आपण कसं आपला बिझनेस जास्त सेफली ग्रो करू शकतो?
तुम्हाला लोकांमध्ये वावरत राहणं फार महत्वाचं आहे.
हम्म.
आणि लोक काय करतात सहसा, जे आता समजा रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये असतात ते रेस्टॉरंटवाल्यांनाच भेटत राहतात, जे बिल्डर असतात ते बिल्डर्सनाच भेटत राहतात, जे आर्किटेक्ट असतात ते आर्किटेक्ट्सनाच भेटत राहतात.
हां.
परंतु असे भरपूर नेटवर्क्स असतात समाजामध्ये, जिथे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला भरपूर काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी नवीन समजतं. आणि आजचा जो जमाना आहे ना, हा क्रॉस लर्निंगचा आहे. म्हणजे जर मी एखादा बिझनेस करतोय तर मला नवीन शिकवण माझ्या क्षेत्रातनं नाही मिळणार, मला कोणत्या तरी दुसऱ्या माणसाच्या शिकण्यातनं मला ते शिकवण मिळू शकतं. तर ते शिकणं फार महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि जे जगभरात जे आता पसरले तरी सॅटर्डे क्लब, ज्याचे तुम्ही एक फार मोठे आधारस्तंभ आहातच with couple of other people.
हम्म. हम्म.
तर सॅटर्डे क्लब सारख्या संस्थेमध्ये देखील जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या उद्योजकांना भेटतात, पहिली गोष्ट तुम्हाला कोलॅबरेट करता येतं किंवा तुम्हाला कॉम्प्लिमेंट करता येतं किंवा तुम्ही त्यांना वेंडर बनवू शकता किंवा ते तुमचे कस्टमर बनवू शकता किंवा तुम्ही त्यांच्याकडनं काहीतरी चांगली गोष्ट शिकू शकता.
हम्म. येस.
एखादा मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटीचा माणूस एच आरला कसा मॅनेज करतो आणि एखादा सर्व्हिस इंडस्ट्रीतला माणूस टीमला कसा मॅनेज करू शकतो, याच्यामध्ये देखील तुम्हाला काहीतरी शिकायला मिळू शकतं.
हम्म. हम्म.
तर क्रॉस लर्निंगच्या मार्फत जे तुम्ही नवीन निर्णय घेता ना, that will open up a new route for you to grow.
हम्म.
प्रत्येक रस्त्यावर गर्दी असते आणि अनेक रस्ते असतात.
हम्म.
आपल्याला कुठच्या रस्त्यावर प्रवास करायचा आहे त्याची आपल्याला जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव आपल्याला स्वतःकडनं मिळू शकते किंवा आपल्या मार्गदर्शकांकडनं मिळू शकते किंवा आपल्या पियर्सकडनं मिळू शकते.
<laughs> हम्म.
पियर्स म्हणजे ज्या समाजात आपण वावरतो किंवा ज्या नेटवर्किंग प्लॅटफॉर्मवर आपण सतत लोकांना भेटत राहतो, तिकडनं देखील तुम्हाला ते ती दिशा मिळू शकते की बाबा ही योग्य दिशा आहे.
हम्म.
प्रत्येक डेस्टिनेशनला पोहोचण्यासाठी अनेक मार्ग असतात. सगळ्यात सोपा मार्ग, सगळ्यात स्वस्त मार्ग आणि सगळ्यात फास्ट मार्ग कुठचा असू शकतो हे तुम्हाला गायडन्सच्या मार्फतच मिळू शकतं आणि त्याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे.
क्या बात, क्या बात. मला वाटतं इथे पण आपण एक पॉडकास्ट केला होता की psychology of the entrepreneur mindset. आणि बऱ्याचदा ना आपण आपले प्रॉब्लेम आपणच सॉल्व्ह करत असतो, पण अं, जगामध्ये असे खूप लोक आहेत ज्यांनी तो प्रॉब्लेम ऑलरेडी सॉल्व्ह केलेला आहे आणि they are more than happy to be a advisor. मला वाटतं रिटायर्ड जे लोक असतात किंवा who have played their game आणि now they are don't want to work, you know म्हणजे खूप जास्त काम करायचं नाही आहे, असे लोक पण अवेलेबल असतात आणि बऱ्याच वेळा they are more than happy to give the advice आणि they are the real you know torch bearers or they can show us the light in the right path. I think the discussion was खूप छान झालं आणि अ, मला वाटतं प्रत्येकाला एक नवीन दिशा, एक नवीन मार्ग याच्यातनं डेफिनेटली मिळेल असं मला वाटतं. Thank you very much.
नक्की. आणि जाता जाता एक सांगू इच्छितो की फक्त तुम्ही ॲडवाइस घेऊ नका, तर जर तुम्हाला योग्य माणसं भेटली जीवनामध्ये तर त्यांना तुम्ही तुमच्या बिझनेसचा एक हिस्सा बनवा, त्यांच्याबरोबर तुम्ही इक्विटी शेअर करा, त्यांना इन्व्हॉल्व करा.
हां, येस,
जेव्हा तुम्ही कोणाला इक्विटी देता ना, तर he starts living that journey with you.
मग तुम्हाला त्याच्याकडे मदत मागायची गरज नाही. ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे रिसोर्सेस आणून जोडत जाणार, कारण त्यांना माहिती आहे की संस्थेचं जर व्हॅल्यू वाढलं तर ऑटोमॅटिकली त्यांना मिळालेली जी इक्विटी आहे ती व्हॅल्युएबल होऊन जाते.
ॲडवायझरी स्टेक म्हणतो आपण त्याला.
ॲडवायझरी स्टे किंवा स्वेट इक्विटी किंवा मार्गदर्शक इक्विटी, तुम्ही काही म्हणू शकता त्याला, पण you try to make them a part of your journey.
स्वेट इक्विटी. <laughs> Correct. Journey.
मी असे अनेकांना करतो आणि अनेकांबरोबर तुम्ही जुडू शकता अशा पद्धतीने.
हं.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही कोच आहात.
हो.
आता रणवीर सिंग हा ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, हा ॲडव्हर्टाइजमेंटच्या पैसे घेण्याच्या व्यतिरिक्त त्या कंपनीचा स्टेक देखील घेतो.
हं. करेक्ट.
आज रणवीर सिंगची वर्थ, नेटवर्थ फक्त इक्विटीच्या मार्फत दोन हजार कोटीच्या पुढे गेलेली आहे. आणि तो ज्या कंपनीमध्ये इक्विटी घेतो ना, त्या कंपनीबद्दल जाहिरात नसताना सुद्धा बोलतो आणि प्रत्येक प्लॅटफॉर्मवर त्याचा प्रचार करतो. तर तुम्हाला रणवीर सिंग चोवीस तास मिळाला free of cost just by giving him equity. तर तसं कोणाबरोबरही घडू शकतं. तर start thinking about in a very matured way, जिथे तुम्ही लोकांना निगडीत करण्यासाठी त्यांना तुम्ही काहीतरी पर्सेंटेजमध्ये इक्विटी द्या, make them a part of your journey so that they take the responsibility of your growth.
Growth. क्या बात है!
तर this is also a smart idea to be implement.
So असं नेहमी म्हटलं जातं, की आपल्यापेक्षा हुशार लोकांना, आपल्यापेक्षा पॉवरफुल लोकांना, आपल्यापेक्षा ज्यांचं नेटवर्क खूप जास्त आहे, ज्यांचा अनुभव खूप जास्त आहे आणि त्यांना एका विशिष्ट इंडस्ट्रीबद्दल खूप अनुभव आहे, अशा लोकांना आपल्या बिझनेसबरोबर असोसिएट करून घ्यावं. पण नेहमी आपल्या उद्योजकांना असा प्रश्न पडतो, की इतका मोठा माणूस माझ्यासारख्या छोट्या ऑर्गनायझेशनमध्ये का असोसिएट होईल? कारण अ, तो he will not join for money, त्यांना पैशाची तेवढी गरज नसते किंवा आपला बिझनेसचा कॅनव्हास पण मोठा नसतो. पण त्यांना आणि त्यांची कदाचित कन्सल्टन्सी किंवा तसं काही करायची इच्छा पण नसेल. पण त्यावेळी मला वाटतं जर आपण त्यांना इन्व्हॉल्व करायचं असेल तर अशा मोठमोठ्या ॲडवायझर्सला आपल्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट क्रिएट करण्यासाठी किंवा आपला बिझनेस वाढवण्यासाठी त्यांची ताकदसुद्धा आपल्याकडे लावण्यासाठी काय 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 मार्ग आपण करू शकतो?
तुमचा जर बिझनेस इम्पॅक्ट ओरिएंटेड असेल तर अनेक मोठी लोक अशा बिझनेस बरोबर जोडायला त्यांना आवडतं, because it becomes a part of their personality also.
हं. हं.
तर इम्पॅक्टफुल बिझनेस करणं गरजेचं आहे आणि त्या इम्पॅक्ट घडवण्यासाठी तुम्हाला अशा व्यक्तीचे रिसोर्सेस देखील उपयोगी पडू शकतात.
हं.
तर you need to impress the person with your results, with the outcomes.
हं.
जर तुमचा हेतू सोशल माइंडेड असला, सोशल आंटरप्रिनरशिपला फार वाव असते. आणि जर तुम्ही पाहिलं तर रतन टाटासारखा व्यक्ती, आनंद महिंद्रासारखा व्यक्ती किंवा दुसरे मोठे जे उद्योजक असतात, असे लोक फार छोट्या छोट्या बिझनेसेसमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलं किंवा त्यांना इक्विटी मिळालेली. तर ते कशासाठी?
हं. हं.
कारण they believe in the journey of that entrepreneur. तो आंटरप्रिनर ज्या मार्गी चाललेला आहे त्या मार्गावर त्यांना इंटरेस्ट आहे,
त्यांचा पर्पज कुठेतरी मॅच होतो लाईफ.
त्यांचा पर्पज कुठेतरी मॅच होतोय आणि त्यामुळे ते लोक तुमच्याबरोबर जुडतात.
हं.
तर तुमच्या बिझनेस जर्नीमध्ये जर तुमची स्टोरी स्ट्रॉंग असली, तुमचा पर्पज स्ट्रॉंग असला, ज्याच्यामध्ये तुम्ही समाजाचा एक फार चांगला त्रास दूर करतायत, तर तुम्हाला हमखास अशी लोकं जुडून मिळतील आणि अशा लोकांना तुमच्या स्टोरीमध्ये इंटरेस्ट असतं.
हं.
आणि मग तुमची केपेबिलिटी जरी तुमच्या स्टोरीच्या मानाने कमजोर असली तर ही लोकं त्यांचे रिसोर्सेस तुम्हाला जोडतील आणि तुम्हाला सक्सेसफुल बनवतील.
क्या
काही अशी लोकं असतात जे जर तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या व्यवसायाशी जुडले तर त्यांचं जुडल्याने जर तुम्हाला उद्या हरायचं जरी असलं तरी तुम्ही हरणार नाही.
<laughs>
प्रयत्न करून सुद्धा तुम्ही नाही हरणार, कारण ती लोकं एवढी मजबूत असतात आणि एवढी रिसोर्सफुल असतात that they will make sure की तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल, कारण तुमच्या व्यवसायाच्या मार्फत ते समाज कल्याण करतायत.
हं. हं. क्या बात है!
आणि every business should be impact oriented. ज्या बिझनेसमध्ये सोशल एंटरप्रिनरशिप असते ना, त्याला समाज देखील साथ देतो.
हं, हं. Very good. I think this is really a very valid point. हा खूप महत्त्वाचा विषय आहे की जर अ, अशा मोठ्या आपल्यापेक्षा पॉवरफुल लोकांचं पर्पज आणि त्यांची इम्पॅक्टबद्दलची जी गरज आहे ती जर आपण पूर्ण करू शकत असू, तर मोठमोठे जायंट ॲडवायझर्स किंवा जायंट कन्सल्टंट्स पण आपल्या छोट्यासारख्या बिझनेसमध्ये अटॅच होऊ शकतात. I think thank you with that wonderful session.
Thank you so much.